Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
आता माझं पण लग्न होणार ना भाऊ, माझी पण एक बायको राहील ना, ती दररोज मला चांगलं चांगलं जेवण बनवल, माझी पण मजा राहील ना. रात्री मी दमून वगैरे आलो का मस्त पैकी मला पाटण दाबल, पाय वगैरे दाबल, मस्त भाई जिंदगीत बदलून जाईल ना भाई माझी मस्त पैकी यार.
ए सिद्ध्या, चल रे, पोरगी पाहायला जायचंय आपल्याला.
शाईला मी पण आहे ना आता थोडी नाटके करतो नाही का.
कोणाला पोर पाहिजे?
तुला आणि कोणाला?
माझं का वय झालंय का आता?
अरे तीस वर्षाचा सांड झाला, पोलीस भरत्या देव देव थकला, कामाला जाऊन थकला, बरोबरच्या पोरांचे लग्न झाले, त्यांचे पोरं खेळवतोय तू, लाज वाटली पाहिजे तुला.
नाही हो, शिकायचंय मला अजून. कुठे
अरे कवर शिकतो, पार निबार झाला ना तीस वर्षाचा सांड, हं? परत बत्तीसचा झाला, तुला कोण पोर देईल?
मग त्याला काय होतंय? नाही हो, मला शिकायचंय अजून, स्वतःच्या पाय उभं राहायचंय, नोकरी पाण्याला लागायचंय, कुठं लगेच लग्न करू?
अरे सिद्ध्या, दहावीला तीन वेळा नापास झालाय तू, सतरा नंबरचा फॉर्म भरू भरू नापास झालाय. हा, तू कधी पास होशील आणि कधी नोकरीला लागशील? हा,
मग तो शेजारचा पिंट्या, तो पण माझ्यासोबत तीन वेळा नापास झाला, बरं त्याचं लग्न झालंय.
अरे पण नंतर चौथ्यांदी तो पास झालाय. हा, तू राय तसंच, आता तुझं फार बत्तीस वय होत आलं, मग तुला चाळीस वर्षाची बाई पाहावा लागेल बाई.
नाही, मी काय म्हणतो, दोन वर्ष थांबून घ्या, नंतर करतो मी लग्न.
दोन वर्ष बाबा इकडे टाइम नाही, आता करून घे, मी आई जिवंत तोपर्यंत. सांगता येतंय का माझं वय होत चाललं, मला इकडे बीपी डायबिटीज मी जाम झालोय. तुला मी शेवटचं विचारतोय, तुला लग्न करायचंय का नाही? जर नसेल करायचं तर मग मसोबाला टिळा लावून सोडून द्यायला तुला.
तसं नाही हो, करतो मी तुमच्यासाठी लग्न आता.
माझ्यासाठी?
हा मग
माझ्यासाठी? अरे बापाचं काय आता दुसरं लग्न करतो काय?
कशाला दुसरं लग्न? जमिनी दोन हिस्से पाडायला का? अहो तसं नव्हतं म्हणत मी, तुमच्यासाठी म्हणजे माझी बायको आली का तुमची सेवा करण्यासाठी, याच्यासाठी मी म्हणत होतो तुमच्यासाठी लग्न करतो मी.
अरे बाप आहे तुझा बाप, मला माहिती ना तू माझं नाव पुढे करू राहिला आणि स्वतःलाच लय आगे लग्न करायची, पण कसं बापाचं नाव पुढे करायचं तुमच्यासाठी, तुमची काळजी घ्यायला, तुमचे अं, पाय दाबायला, असं तसं समजत नाही का मला?
नाही हो, तसं नाही, तुमच्यासाठीच करणार आहे मी लग्न.
रात्री ना तो तंगड्या अंगावर येत होता ना, तेव्हाच मला कळालं होतं तुझं लग्नाचं वय झालंय, लय लग्नाला उतावळा झालाय तू, मला चांगलं कळालंय ते. झालं आता, चल चल लव लवकर आवर, चल निघायचं आपल्याला, चल लवकर.
हो थांबा बाप्पा, मी काय म्हणतो, आपण त्या आद्याला पण घेऊ, माझ्या मित्राला, त्याचं बी लग्न होईल, त्याला अनुभव आहे लग्नाचा.
हा. का बर? हा का?
हा.
हा ना, बर बर, पण मग लग्नाला तयार होय आधी, कळलं?
बर, बर, बर.
हा, आयला त्याला घेऊ. ते त्याचे काय असे किती लग्न झाले का त्याला एवढा अनुभव आहे? हा,
अहो त्याचं एकच लग्न झालंय, पण लय पोरी पाहिलंय, पण त्याने ना एकच बक्क मानली.
हा हा का?
हा.
बरं बरं घे मग त्याला पण घे. तुला एखादी ना भक्कम आणि जाडीच बायको करून आणू.
बर बर चला.
चांगलं ठेचलं पाहिजे तुला घरात. चल लवकर. माणसा जेव्हा पापाचा गाडा भरतो ना तेव्हाच माणसाचं लग्न होतं. मग तेव्हाच ना जिथं यम घरात येतो.
हो काय म्हणून राहिले, मेंटल झाले काय?
अगं मी पहिल्यापासून मेंटल आहे. हुशार असो तुझ्या संग लग्न केलं असतं का?
म्हणजे तुम्हाला हो माली नाही भेटले असते.
ती पण भेटली असती, पण त्या घरच्यांनी माझं लवकर लग्न वाजून दिलं, नाही तर मला स्वतःच्या पाया उभं राहायचं होतं.
लवकर कशाच, पाच वर्षी लग्न झालंय तुमचं. केस डावळ्याचे तांबडे झाले फार.
अगं पोरींची लाईन लागली होती माझ्यासाठी.
कधी नाही पाहिजे माणसाने, मीच भेटले नसते. पण माझे लग्नाच्या आधी दहा बारा लंबडे होते, म्हणून तुमच्या गळ्यात गुंतून दिलं.
म्हणजे लग्नाच्या आधी दहा बारा लग्न तुझे?
मग तुम्हाला काय वाटतं, पाच लाख रुपये हुंडा काही फुकट दिलाय माझ्या बापानी?
पाच लाखात फसवलं रे बाबा तुम्ही.
आजकाल चांगली पोरगी भेटली तर हुंडा भेटत नाही. हुंडा भेटला तर समजून जायचं पोरगी लपडे बाज होती माझ्यासारखी.
तुझा बाप तर बोलला म्हणे माझी पोरगी तुला लय संस्कारी आहे.
आहेच ना मी संस्कारी. बाकीच्या बायांमध्ये मारलं का तुम्हाला मी?
उपकार झाले का बाई तुझे माझ्यावर, मला कधी मारलं नाही म्हणून?
माझं खातं चेक केलं का तुम्ही?
का बरं तुझा बाप का पैसे टाकला होत्यात?
माझा पगार पडणार होता त्यात लाडक्या बहीण योजनेचा.
एक रुपयाने पण त्यात.
मग माझा पगार कुठे गेला? खाल्लं काय तुम्ही?
अगं बाई मला पैशाची गरज पडली ना, माझ्या किडन्यांना गिराईक पाहिजे, पण तो पगारला हात नाही लावणार मी.
मग माझा कसा काही जमा नाही झाला माझ्या खात्यात?
मी काय मुख्यमंत्री थोडी आहे, मला माहित राहील.
तू माझ्या खात्याला आधार लिंक केला का?
अगं बाई तुझ्या खात्याला Aadhaar card, PAN card, gas card, ration card, तुझ्या आजोबाचा मृत्यूचा दाखला, अजून काय बाकी रे हे करायचं?
मग कसं काय झाला माझा पगार?
काय रे अरे काय चालू आहे?
आमचं वर्ल्ड वॉर थ्री चालू आहे.
भांडत नको लावू रे वहिनी सोबत. वहिनी सारख्या बायकांना लय नशीब लोकांना भेटत आहे.
एकदा लग्न झालं पाहिजे सिद्ध आहे, मग तुला कळल. कोपऱ्यात घालू घालू मारते ना, मग कळल तुला.
का हो भाऊजी, तुमच्या आईला लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हा आले ना.
हा लोकांना कसे पैसे आले? लोक तर डब्यालाच राहतात मित्रावानी.
काय बोलले वहिनी? मला कुत्र बोलले तुम्ही?
तुम्हाला नाही हो भाऊजी, तुम्ही तर डोंकी आहे.
हा मग बरोबर आहे.
अरे काय बरोबर आहे, नीट गाढव म्हणते तुला गाढव. डोंकी म्हणजे गाढव असतं, पालवडी ना आपास.
ते जाऊ दे, आपल्याला पोरगी पाहायला जायचंय आज.
कोणासाठी रे?
स्वतः सिद्धूराव पादमाऱ्यांसाठी.
त्या सिद्धू भाऊ पातमारे कोण आहे?
अरे स्वतः मी आहे.
मला नको नेऊ रे पोरगी पाहिला.
का बरं?
अरे माझाच निर्णय फासला इड.
म्हणजे मी चांगली नाही का?
तू जर चांगली असती तर तुझ्या घरच्यांनी माझ्यासारखे भिकार तोडाच्या काळात काय गुंतून दिला असती?
मी काय म्हणतो, तुम्ही नाही भांडण आहे आटपून लवकर माझ्या घरी या. येतो मी.
चला.
आणि ना आता तिथे गेलो गप्प बसायचं, जास्त बडबड करायची नाही, समजलं?
हा. हो.
हा, एकदम शांत राहायचं, नाही तर लग्न जमायच्या आधीच मोडशील बाबा तू.
बर. बर बर चालेल.
हा.